सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.
नमस्कार मित्रांनो, आपल्या लाडक्या गणरायाला वंदन करून मी Rajesh Mhatre आज आलोय पेण येथील kurdus गावातून. मित्रांनो, माझा मित्र सूरज दातिलकर यांनी मला एक व्हिडिओ शेअर केली काल आणि त्याला वाटलं नव्हतं की मी अं, dahihandi ला येणार आहे, मी नकार देणार, पण तो जो मी व्हिडिओ बघितला ना, एक पारंपरिक पद्धतीने त्यांच्या गावच्या स्टाईलने dahihandi फोडतात, मला ते आगळं वेगळं वाटलं. म्हणून म्हटलं चला काहीतरी आगळं वेगळं आपल्या व्हिडिओ मार्फत यावं, हीच माझी इच्छा होती. आणि मग आले kurdus गावात आणि अशीच जी समोर विहीर पाहिली आणि तिथे दोन विहिरी आहेत, ती पाहण्यासाठी जाऊया आपण आणि तिथे कसा dahihandi फोडली जाते, किती मजा येते ते पाहण्यासाठी मी एक्सायटेड आणि तुम्ही सुद्धा एक्सायटेड असाल. सो हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच मजा येईल. चला मित्रांनो, इथे आल्यानंतर आम्हाला काकांनी मस्त गाडी पार्किंगसाठी इथे जागा दिली, आम्ही इथे गाडी लावली आणि हा व्हिडिओ मुद्दाम शूट घेतो कारण का गावाकडे आल्यानंतर जो निसर्गाच्या सानिध्यात घर असतं ना, ते पाहण्यासाठी मला खूप आवडतं आणि निसर्गामध्ये राहायला मला खूप आवडतं. पाहू शकता मस्त वातावरण, क्लायमेट बघा, पाऊस पडतोय आणि नारळीची झाडं बघा आणि घरं बघा, कौलारू घरं. मला ही घरं अशी खूप आवडतात. आणि गावाकडे आल्यानंतर जो वातावरण असतं, शुद्धमय वातावरण, म्हणजे शहरीपेक्षा चांगलं असतं, म्हणून मला गावाकडची घरं आवडतात. मी सुद्धा गावात राहतो पण डेव्हलप झालेलं आहे, पण आल्यानंतर भारी वाटतं. आणि मजा येते. सो चला आता आपण जाऊया पुढे dahihandi चा आनंद घ्यायला. मित्रांनो, हीच ती dahihandi आणि हीच ती विहीर. आणि आता थोड्या वेळातच तुम्हाला इथला आगला वेगळा प्रयोग या गावाने करताना दिसेल. dahihandi जी फुटते ना, इथे उभे राहतात आणि इथून उडी मारून ते dahihandi फोडण्याचा प्रयत्न करतात. तो अनुभव मला घ्यायचा होता, म्हणून मी आज या kurdus kurdus गावात आलो.
बघताय मंडळी, फुल एन्जॉयमेंट करताय इथे.
उपस्थित आहेत आणि हे बघा काय करतात, हे बघा.
सर्व समाज बांधवांनी केल्याबद्दल पुन्हा एकदा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो की हा सोहळा पाहण्यासाठी आपण मुंबई, ठाणे, पुणे या ठिकाणी आपण उपस्थित राहिल्याबद्दल पुन्हा एकदा kurdus ग्रामस्थांच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी देवलाली kurdus व ग्रामस्थ मंडळ kurdus यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. या उत्सवाला आपण एक वेगळाच रंग दिला त्याबद्दल सुद्धा आपल्या सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं kurdus गाव म्हटलं तर सांस्कृतिक आणि क्रीडा आणि क्रीडा क्षेत्रामध्ये नैपुण्य असलेला हा गाव, आज या गावामध्ये हा आगळा वेगळा उत्सव आपण पाहण्यासाठी जमा झालेले आहे. आणि हा उत्सव ज्या व्यक्तिमत्वांच्या स्मरणार्थ या ठिकाणी आयोजित केलेला आहे ते तिन्ही व्यक्तिमत्व या आमच्या kurdus गावातील आहेत, हा विशेष म्हणजे देवलालीतील आहे. सर्व मान्यवरांचा पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि थोड्याच वेळात या ठिकाणी आपण दोन हजार पंचवीस दहीकाला उत्सवासाठी सर्वांना शुभेच्छा देऊन स्वागताचा समारंभ झाल्यानंतर या ठिकाणी दहीसाठी dahihandi साठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे फोडायचा.
तू गोप्रो टोप्रो करीत राहा याच्या त्याच्याच.
सर्व मान्यवरांचं या ठिकाणी देवलाली kurdus व ग्रामस्थ मंडळ kurdus यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. या उत्सवाला आपण एक वेगळाच रंग दिला त्याबद्दल सुद्धा आपल्या सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं kurdus गाव म्हटलं तर सांस्कृतिक आणि क्रीडा आणि क्रीडा क्षेत्रामध्ये नैपुण्य असलेला हा गाव, आज या गावामध्ये हा आगळा वेगळा उत्सव आपण पाहण्यासाठी जमा झालेले आहे. आणि हा उत्सव ज्या व्यक्तिमत्वांच्या स्मरणार्थ या ठिकाणी आयोजित केलेला आहे ते तिन्ही व्यक्तिमत्व या आमच्या kurdus गावातील आहेत, हा विशेष म्हणजे देवलालीतील आहे. सर्व मान्यवरांचा पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि थोड्याच वेळात या ठिकाणी आपण दोन हजार पंचवीस दहीकाला उत्सवासाठी सर्वांना शुभेच्छा देऊन स्वागताचा समारंभ झाल्यानंतर या ठिकाणी दहीसाठी दहीहंडीसाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे फोडायचा.
तू गोप्रो टोप्रो करीत राहा याच्या त्याने
एक सूचना आहे आपल्या साऊंड, निश्चितच प्रयत्न चालू आहे. पहिल्याच प्रयत्नात पाहूया.
हा बघा, पहिलाच प्रयत्न चालू आहे, बघूया आता.
ध्येय मात्र मोठं आहे परंतु यशस्वी होत नाही.
हा बघा
सुंदर प्रयत्न या ठिकाणी बघा तोषा समीर आणि पहिलाच प्रयत्न त्यांचा आहे, पाहूया.
मंडळी, दुसरा प्रयत्न चालू आहे दुसऱ्या टीमीचा. हा बघा, आता बघूया ही टीम काय करते ती.
मित्रांनो, निश्चितच प्रॅक्टिस असेल तरच या सगळ्या गोष्टी सहज होऊ शकतात. आणि पहिलाच प्रयत्न आहे तो म्हणजे सुतकवाडी आणि अयशस्वी. आणि प्रयत्न आहे तो नाईन स्टार govinda पथकाचा. दहा नंबरचा जर्सी घेतलेला हा govinda पथक आणि आणि प्रयत्न आहे बघा बावीस नंबरचा हा सुंदर प्रयत्न होता. चला, व परंपरा जपण्याचं कार्य महेश शरणकर आणि त्यांचे संपूर्ण कुटुंब पार्थ govinda पथक या ठिकाणी आहे.
कोणत्या गावाचं नाव काय?
सुंदर प्रयत्न होता मित्रांनो. निश्चितच टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. बाल गोपाल मंडळाचा पहिल्यांदाच प्रयत्न करत आहे. त्यांचे प्रशिक्षक आहे शंकर पिंगळे, दीपक पिंगळे यांच्या नेतृत्वाखाली हा तयार झालेला govinda पथक आहे. पाहूया मित्रांनो, सुंदर असा प्रयत्न. चला देऊळ आकाशासाठी जोरदार टाळ्या करायच्या आहेत मित्रांनो. आमचा नितेश थळे, गौरव पाटील आणि विराज पिंगळे यांनी जवळजवळ सहा वर्ष हा दहीहंडीवरचा उत्सव अतिशय सुंदर पद्धतीने साजरा करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे.
मंडळी, हिरो बघताय दरवर्षीचा मानकरी आणि दरवर्षी हाच हंडी फोडतोय तो म्हणजे आकाश. आणि याच आकाशला आता आपण बघतोय. चला,
धन्यवाद विराज. काहीशी युवा करत आहे.
एक प्रकारे याला हिरोच बोलू शकता. आणि परदेशात सुद्धा जाऊन आलेला आहे.
साहिल केणी, आपल्याला सुद्धा सुवर्ण संधी आहे.
परदेशात याने एक फोटोवरती आपला नाव कमवलेलं आहे, तो म्हणजे देश विदेशमध्ये, भारतात नाही तर परदेशात सुद्धा आपलं नाव कमवलेलं आहे.
हा विक्रम आपण मोडायचा आहे.
चला, आता सज्ज झालेला आहे.
पहिलाच प्रयत्न आकाशासाठी जोरदार टाळ्या मित्रांनो.
पाऊस बघताय खूप जोरात आलेला आहे.
गेल्या वर्षीचा विजेता आहे, जवळजवळ सहा वर्ष ज्यांनी विजेतेपदाला हॅट्रिक केलेले आहे तो आमचा सर्वांचा लाडका आकाश पिंगले. सुंदर
गोप्रो सेटिंग. चला मंडळी, पुन्हा एकदा प्रयत्न चालू आहे.
फक्त मागं द्या लक्ष, कारण थोडाफार हा
हे बघा, मोठ्यांचा प्रयत्न चालू आहे, बघूया काय होतं ते. हे बघा, हाय
जय हनुमान govinda पथक, जय हनुमान govinda पथक दोन वर्ष
<laughs>
पुन्हा एकदा सुतकवाडी मंडळ या ठिकाणी प्रयत्न करत आहे मित्रांनो.
पुन्हा एकदा बघा, पुन्हा एकदा
काही कारणास्तव ऋतिकेश पिंगळे या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकत नाही.
प्रयत्न चालू आहे, प्रत्येकाला यश येत नाही, पण आता पुन्हा एकदा आकाश ट्राय करतोय, बघूया काय होतंय ते.
आकाश मात्र प्रयत्न करणार आहे.
ते तर झालेलाच आहे. बघा,
सुंदर प्रयत्न आकाशचा.
तो सांगला कोणी ना, बोललो मोबाईलच घे, ऐकतो नाही. ले ले व्हिडिओ काढ, चल तो बाजूला ठेव.
आणि बबले आहे, पाहूया निवेश खळे प्रयत्न करणार आहे. निश्चितच मित्रांनो या वर्षी मात्र govinda पथक भरपूर आलेले आहे. ही सगळी किमया आमचे सचिन पिंगळे यांची आहे, ज्यांनी या हंडीला चांगला दर्जा दिला. govinda पथकामध्ये आलात.
काय कुर्डुस गावातला govinda पथक दिसतोय, बघूया काय होतं.
आणि हा मित्रांनो, आपली दुसरी फेरी झाल्यानंतर एक फूट हंडी खाली केली जाईल. अभिमान वाटतो आज हे सर्व प्रेक्षक वर्ग आहे किंवा जे टीव्ही चॅनल वाले आले, त्याच्यानंतर पुढच्या फेरीसाठी पात्र गोविंदांची नावं घोषित केली जातील.
हॅलो अथर्व, अथर्व, अथर्व देवी.
प्रयत्न छान आहे, पाहूया. हा सुंदर प्रयत्न होता.
फायनली पुन्हा एकदा प्रयत्न चालू आहे, बघूया. फेल झालेला आहे.
साईराज कातळाली ग्रुप.
फायनली पुन्हा एकदा प्रयत्न आहे बघा, बघूया साईराजचा.
चला यानंतर असे अनेक govinda पथक या ठिकाणी आलेले आहेत आणि लवकरच असे या याच्यामध्ये जिल्ह्यातले govinda पथक नव्हे तर राज्यातले govinda पथक या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. चला वेळ दौडवू नका. Nine star.
चला मित्रांनो, आपल्यासाठी एक मिनिट दिलेला आहे.
यानंतर जय हनुमान नवकार govinda पथक.
फायनली पुन्हा एकदा प्रयत्न काय होतोय, बघूया आता हा मंडळ काय करतो.
आकेश खळे प्रयत्न करणार आहे, पाहूया.
अखिलेश प्रयत्न करतोय, बघूया.
सुंदर सुंदर
टाळ्या वाजवा. govinda पथक नवखार आपल्या गावाचं आपलं हार्दिक स्वागत करत आहोत. आपण कुलदैवताचं नाव घ्या, घाबरू नका आणि अतिशय चांगल्या प्रकारे प्रयत्न करून ही dahihandi आपण फोडायची आहे. आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छान छान चांगला प्रयत्न आहे.
शंकर बंधू या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत. विशेष म्हणजे वडील आणि मुलं यांनी रचलेला हा govinda पथक, गुरुनाथ शिरमकर, महेश शिरमकर आणि त्यांचे चिरंजीव, सुंदर प्रयत्न.
देव्या, देवेश, ए देव्या, ए यश, ड्रोन आणले का?
शिवशंभो बिरबाव
भाऊ थांबले तर उडवला ना थोडासा.
शिवशंभो बिरबाव आपल्या व्यासपीठाला भेट द्यायची आहे. योगेश तरे आपल्याला शोधत आहे.
आणि आता व्हिडिओ बघा, बघा, छोटाच आहे आकाशपेक्षा, पण प्रयत्न खूप मस्त करतोय.
सुधीर पाटील. YouTube channel yes.
Nine star प्रयत्न करणार आहे.
मंडळी, फेल झालेला आहे प्रयत्न, झालेले आहे ना वर जायचं.
छान छान प्रयत्न होता, छान प्रयत्न होता.
आणि कसंच चाललंय नुसतं रे.
छान पार्किंग बी बॉय. चला मित्रांनो, साहिल कनी चला चला शिवशंभो बिरबाव
काय करतो ते, सगळ्यांची डोळा नजर.
govinda पथक आणि सुंदर पाटील.
मित्रांनो, सलग सहा वर्ष आकाशने dahihandi ला हात लावून मान मिळवला होता. या वर्षी सुद्धा हा सातवं वर्ष सुद्धा आहे आणि त्यांनी मान मिळवला. बघितला असेल नक्कीच आपला हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या नवीन चॅनलला rajeshmhatre Vlogs या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हा कमेंट्स करायला विसरू नका. सो मित्रांनो, बाय, भेटू असेल नवीन व्हिडिओ मार्फत.
अ, मामा, ही आजची जी आपली अ, विहिरीमध्ये dahihandi एक अ, जुनी परंपरा आहे, अ, त्याच्याबद्दल सांगा ना थोडंसं.
हा, ही जुनी परंपरा म्हणजे मुंबईकरांच्या मदतीने विहीर पहिली बांधण्यात आली एकोणीस वीस पाच एकोणीसशे चोपन्न ला बांधल्यानंतर ही विहिरी विहीर म्हणजे पोहण्यासाठी आणि ही विहीर पाणी पिण्यासाठी.
हा.
ह्या विहिरीचं मच एकदम पाणी पिण्यासाठी मच एकदम हे लागायचे, म्हणजे
गोड होती, रुची होती.
रुचकर असं पाणी कुठेच पियाला मिळायचे नसते.
हा
आणि हे पाणी म्हणजे आमच्या गावकऱ्यांचे एक प्रकारे तोंडी लागलेलं होतं, याची चव कुठेच मिळत नव्हती अशी ही विहीर. पण ही एकोणीसशे ब्याण्णव पासून ह्या आमच्या देऊळाळी मंडळाने जी dahihandi भांडाची सुरुवात केली त्यामध्ये विद्याधर पिंगळे, विकास थळे अशी बरीचशी लो हे पोरं ह्याही जी ही हंडी बांधण्याची सुरुवात केली आणि तिथपासून ही परंपरा चालू झाली.
मामा,
आणि खरोखरच ही परंपरा आजपर्यंत म्हणजे ह्या विहिरीचं नाव जवळजवळ देशभरात गेलेलं आहे.
काका, या विहिरींची नावं काय?
ह्या विहिरीचं नाव पोहण्यासाठी आईचं डबरे नाव आणि तिचं लांबणी, ती पाणी पिण्यासाठी होती आणि ही पोहण्यासाठी. अशी गावकरी म्हणजे ह्या मुलांसाठी पोहण्यासाठी पाणी पिण्यासाठी ही मजबूत म्हणजे आज जवळजवळ चोपन्नला बांधलेली विहीर अद्यापपर्यंत तिचे एक तोड सुद्धा गेलेली नाही, अशी मजबूत बांधलेली आहे. आणि गावकऱ्यांच्या श्रमदानाने आणि मुंबईकरांच्या मदतीने ही विहीर बांधण्यात आलेली आहे. अशी ही परंपरा चालू आहे.
आणि काका, पहिली हंडी कोणी फोडली होती एकोणीसशे ब्याण्णव ला जेव्हा पहिली हंडी बांधली या विहिरीवर
पहिले हंडी फोडली होती, मीच फोडली होती ती.
स्वतः, तेव्हा तुमचे वय काय होते?
तेव्हा माझे वय असेल जवळजवळ, आता माझे एकोणसत्तर वय आहे.
एकोणसत्तर वय.
हा म्हणजे हा नाही, आता काय, आता वय झालं, आता कसं फोडता येणार, आता तरुण पिढी आहे.
आणि मग यावर्षी पण काय फोडणार हंडी? यावर्षी पण फोडणार? काही प्रयत्न असेल. हा, तरुण पिढी आहे.
<laughs>
पण मामा जगामध्ये मला तरी वाटतं ही अशी पहिलीच dahihandi असेल जी kurdus गावामध्ये एक आगली वेगळी dahihandi. त्या dahihandi बद्दल काय सांगाल? कारण का संपूर्ण देशामध्ये जगाभरामध्ये अशीच पहिली आपली dahihandi फोडते, काय सांगाल?
ही dahihandi जगामध्ये प्रसिद्ध झाली म्हणजे ह्या आमच्या देऊळ आले मंडळीने आणि गावकरी जवळजवळ ही प्रसिद्ध केलेली आहे आणि तिची परंपरा आज सगळी जगभर झालेली आहे. ही विहिरीतली हंडी अशी हिची परंपरा आणि हिचं नाव लौकिक जगात झालेलं आहे.
शेवटचा प्रश्न मामा, ही संपूर्ण जी मंडळी बघता, तरुण पिढी बघताय, आज वर्षानुवर्षाची आपली परंपरा टिकवताना बघायला भेटतंय, या अशा मुलांकडे बघून तुम्हाला काय वाटतं आज?
ह्या मुलांकडे बघून आणखी उत्साह असा वाटतोय मला आणि आणखी जगण्याची माझ्यात कुवत वाढावी असं वाटतंय.
एक नंबर, एक नंबर.
<laughs>
ठीक आहे मामा, धन्यवाद.
हा सर.
मित्रांनो, अशी आपली आहे kurdus गावची विहीर.